काल आलेला कोंबडा खायला, आता सेकंड नंबर याचा आहे. याचा कधी नंबर लागतो तर त्याला याला तुला पण खायला येतो का लवकरच. आणि इथं बघा आंब्याला किती मोर आले. आपल्या इकडे घरी घराकडे जायचा रस्ता आहे हा. आणि बाबू दादा ना मी देविका दिदी आले त्यांच्यासाठी आणलेली आईस्क्रीम. तर भाई ध्रुव पण गेला आणि देविका पण नाही राहिले वस्तीला. मग ते आईस्क्रीम मलाच खायला लागलं वाटतं, माझ्याशिवाय ऑप्शनच नाही आईस्क्रीमला. तर खाऊन घेते मग आईस्क्रीम. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा ब्लॉग पण आपण स्टार्ट करूया. आता आहे मी माहेरी, काल रात्री आलेले तशी संध्याकाळी आलेले शेट आणि मी आणि बाबूदादा पण होता. तर शेट गेले रात्रीच घरी आणि मी आणि बाबूदादा राहिलो वस्तीला. तर आता जाणार आहेत पोशीरला. तर बघूया आज काय काय होतं, नक्की बघत राहा. तर मित्रांनो, सकाळचा नाश्ता इडली, वडा, मेंदूवडा आणि सांबार मस्तपैकी.
चल तू
नको येऊ, मामीने मारला बदा बदा. मार ग, मार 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 त्याला, मार बदा बदा मार, अगं मार मार. तुला प्रांजली, तुला प्रांजली बोलतो. मार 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 मार.
बोल ना, बोल ना, सॉरी बोल.
चला,
हा सॉरी मामी,
किती वाजता पोहोचतो तुम्हाला?
फणस घेऊन जा.
आता लगेचच चलो निकलते घरी. चला बाबू दादा चालले आता घरी. आजी करते त्याच्या फिर्या आणि प्रांजली. आमचे तिकीट संपले, आता आम्ही चाललो घरी.
अरे पडशील काय?
खाऊन पिऊन नाश्ता करून घरी चाललो.
तू नको येऊ, तू नको येऊ. थांब थांब थांब, मी घेतो ना, मी घेतो ना.
ए नको तू नको जाऊ.
थांब, उतर उतर, पाडशील गाडी, उतर.
काल आलेला कोंबडा खायला, आता सेकंड नंबर याचा आहे. याचा कधी नंबर लागतो तर त्याला याला तुला पण खायला येतो का लवकरच. हा आता एक तर खाल्ले, आता याला खायला येतो. बाबा दादा मामाला विचार, दुसरं कधी कापायचे.
उद्या.
चाललोय आता घरी पोशीरला. बस मध्ये बसलो आम्ही. आलो जा तुला बघ कसलं बसला कसं तू तिकडे बघ ना मोबाईल मध्ये बसला कशात बस मध्ये उतरायचं का नाही?
मी
तर मित्रांनो आता उतरलो आम्ही चिकन पडायच्या तशी पुढे चाललोय. आणि इथं बघा आंब्याला किती मोर आले. आपल्या इकडे घरी घराकडे जायचा रस्ता आहे हा. आणि बाबू दादा ना मी हे चप्पल नाही बुटामध्ये आता मी आणले उचलून. चला ओढा पाहून हा आपल्या घराकडे जायचा रस्ता. चाललो आम्ही घरी. नाही बाबू दादाने काय घेतला का?
वडला वडला
फ्रुटी फ्रुटी. चला मग आता चाललो आम्ही घरी.
वल्ला मम्मी.
हं? तर मित्रांनो, बाबू दादा आणि आम्ही आलो घरी. खाली काढते, असं नको करू, इकडे बघ. हा बघू दाखव, हा इकडे बघा. तर मित्रांनो, बाबू दादा आम्ही फायनली आलो घरी आता पोशीरला. आणि बघ घरून काय आणलं त्याने मामाच्या इथून, काय फणस. आमच्या झाडाच्या इथले फणस जे खरलेले ते सगळे उचलून घेऊन आले घरी. दुसरा पण आहे का?
कोण?
दुसरा पण आहे फणस?
नाही, दोन होत.
एकच आहे का? दोन होते मग दुसरा पण आहे का?
नाही.
हो काय आहे ना, एक दोन दोन फणस नाही एवढंच होतं.
आणि
मित्रांनो बघा, आम्ही आलो आता पोशीरला ना, बाबू दादाने कोलारावरून आणलं फणस छोटे छोटे, ते झाडावरून खडलेलं ते. आणि आता नेतो बाबू दादाला स्कूलला. तर टाइम तर आहे अजून स्कूलला जायला. तर चल बाबा, स्कूलला जायचे आत्ताच.
नंतर.
आपला बाबू दादा चालला मामाच्या इथे येऊन स्कूलला आता. चल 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 चल, उतर उतर उतर, बाहेर उतर. आता पडला असतो कसला दणकून, तोंडच राहिलं. तर चालला तर बाबा दादाला घेऊन आमच्या स्कूलला. चल बाबा स्कूलला चालला ना. छोटा तू पण छोटा, जा जा पटकन जा. बाबा दादाला स्कूलला त्याला बसवतो आता स्कूलमध्ये. जा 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 बच्चा बच्चा बच्चा. तर मित्रांनो आलेलो घरी. घरी आल्यावरती आमच्या आईने जेवण वगैरे सगळं बनवून ठेवलेलं. मग तिखट आले आणि भात पण घालून ठेवलाय. आणि सकाळची भाजी आहे, घोसाले आणि बटाटे थोडेसे राहिले ना भात आहे. आणि आमच्या बारक्यांची गॅस संपले. बारक्या बोलतात मला पण भात बनवून दे. तर बारक्यांचा बघा भात लावले मी गॅसवरती घालत. आणि तो झाल्यावरती बारक्यांनी सांगितलं वरण. तर चला बारक्यांचा भात घातला मी गॅसवरती आणि बाबूदादाला पाठवलं आपल्या स्कूलला. तोपर्यंत आवरून घेते, बाकीची कामं तर नाही आहेत, मशीनवर बसायचे. बघा मित्रांनो, आपल्या बाबूदादाला स्कूलमधून जाऊन चाचूचा डबा नेलता त्याने आज. वरण भात आणले ना तुम्ही? वरण भात आणले ना?
हा सगळं आणलं.
हा वरण भात आणला. बघू चल.
बेखाली.
बॅग बॅग खोलूनच आणले. चैन नाही लावली का तुम्ही? चैन नाही लावली? बाबाने चैन नाही लावली ना बा बाबाचा भात. चल ती बाबा बोलतो माते नको वाकरू, नको ना वाकरू बच्चा.
काय आपली.
चल आपण खाऊया, चल किमती झाले ये. तर मित्रांनो वेळ संध्याकाळची. बाबू दादा मगासपासून खेळत होता आणि आता आंघोळ करायची त्याची, थोड्या वेळात आंघोळ करेल. इकडे वरण बनवायला डाळ वगैरे उकडून ठेवले, भात झाले आणि शेकट्याच्या शेंगा करायच्या आहेत मसाल्याच्या वाटण लावून. तर आता बनवायचे शेकट्याच्या शेंगा वाटण लावून मसाल्याच्या. तर चला पहिले जेवण बनवून घेते, नंतर बाबू दादाची आंघोळ वगैरे करते.
मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, जवळपास सात वाजत आले आणि नळ आता आलेत आमचे. आता पाणी भरायचं मला आणि जेवण पण झालंय. आणि शेकला चहा ठेवले परत. हे बघा, ब्लॅक टी आपला चहा उकळतो. आता चार कपांची ऑर्डर आली, चार कप वगैरे भरून देते आणि पाणी भरून घेते. बाबूदाची आंघोळ अजून पण नाही केली मी. मित्रांनो, आपल्याकडे आले ध्रुव, देविका आणि आपला बाबूदादा पण आहे. त्यांच्यात खेळायला त्यांना ठेवायची वस्तीला. बघा बाहेर कशी मस्ती करतात ते दाखवते मी.
आता आता मार, आता मार,
ए पायना बटन उतर, बटन उतरलं गेलं बटन उतर.
थांबा.
ध्रुव, तू चालव, तू चालव, त्याला नको देऊ दोघांना. ए बाबू, बाहेर बाजूला वा
डकलो कर तू, डकलो कर. ए रियान, रियान,
तुम्ही दोघ. ए पाय कर बाजूला बाबू दादा.
चल बरं.
बर ड्रायव्हर दादा
मला तर होती आली पाय होती झालं गाडी.
पायवरती गेला गाडी.
मला तर होती आली.
हे नको ढकलू रे. चप्पल मागते ती बाबू.
चप्पल का घेऊन जा वस्तीला राहते ना तू? अरे राह ना, राहते ना.
मदर.
तर मित्रांनो, येत आपली भांडी बघा किती पडले. आता एवढा सगळा पसारा आवरायला लागेल. आणि कपडे वगैरे चेंज केलेत, कपडे पण धुवून घेतलेत. मग असे नळ आलेले ते सगळे कपडे वगैरे धुतले, ते सगळा ओटा आवरते. आणि हे बघ शेकटाचे सांगा अशा खायचे असतात. दुसऱ्या दुसऱ्या कोणी नाही, मीनीच खाल्लं, <laughs> काहीच नाही ठेवलं त्यांना. तर चला भांडी वगैरे आवरते सगळं आणि घरातले कामच झालेत आपली, फक्त भांडीच आवरायचे आहेत. मग उद्या संडे, भाकरी थोडंच टाकायला लागतील. आणि देविका आणि आपला ध्रुव दादा तर गेला घरी नारायला वस्तीला, त्यांच्यासाठी आणलेले आईस्क्रीम. हे बघा, अर्धे बाबूदांनी खाल्ले, देविका दिदी आले त्यांच्यासाठी आणलेले आईस्क्रीम. तर भाई ध्रुव पण गेला आणि देविका पण नाही राहिले वस्तीला. मग ते आईस्क्रीम मलाच खायला लागलं वाटतं, माझ्याशिवाय ऑप्शनच नाही आईस्क्रीमला. चला खाऊन घेते मग आईस्क्रीम. तर मित्रांनो, आपलं ओटा वगैरे सगळं क्लीन केलं, भांडे वगैरे सगळे घासले बघा. काम आता आवरलेत. अरे भाऊ त्यांना त्यांच्यासाठी ब्लॅक टी ठेवायचे, तर आता चहा वगैरे ठेवते आणि बाहेर चहा देते सगळ्यांना. आणि आपला आजचा ब्लॉग पण येतो एंड करते. Bye bye. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटू पुन्हा उद्या नवीन ब्लॉगसोबत. Bye bye.